राज ठाकरे आले तर मदत होईल असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे सोबत आल्यानं शक्ती वाढेल असं सुद्धा ते म्हणतात आणि राज ठाकरेंमुळे विधानसभा पालिका निवडणुकीत मदत होईल असं सुद्धा छगन भुजबळ यांनी स्पष्ट केल्याचं पाहायला मिळत आहे.
आनंद आहे ना की जेवढी शक्ती, जसं आता इंडियामध्ये कितीतरी पक्ष जोडलेले आहेत, तसं आता महायुतीमध्ये सुद्धा वेगवेगळे पक्ष जोडण्याची प्रक्रिया चालूच राहील. तिथे साऊथमध्ये सुद्धा जसे चंद्रबाबू आहेत, इतर आणखीन कोण कोण आहेत, हे प्रयत्न सुरू राहणार. आणि राज ठाकरे आल्यामुळे निश्चितपणे जे आहे शक्ती वाढेल, कमी काय होणार नाही महायुतीची. पर ते संबंध जे आता जे प्रस्थापित होतील ते विधानसभेला उपयोगी पडतील, महानगरपालिकेला उपयोगी पडतील. त्या दृष्टीनं ते येत असतील आणि त्यांना बरोबर ते ठेवत असतील महायुतीचे हे शीर्षस्थ नेते, तर ही चांगली गोष्ट आहे.
तर पुढची बातमी पाहूयात संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. तर आमच्या मतांमध्ये फूट पाडण्याचा दिल्लीत प्रयत्न होतोय असं संजय राऊत म्हणतायत. महाविकास आघाडीला मिळणारं यश बघून दिल्लीत घडामोडी सध्या सुरू आहेत असं सुद्धा संजय राऊत यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. तर महाराष्ट्रावर चाल करून येणाऱ्या शक्तींना जनता सडेतोड उत्तर देईल आणि राज ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यावर सुद्धा राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते.
देशाच्या राजधानीत कोणी जात असेल तर त्याच्यावरती प्रश्न का विचारले जातात मला माहीत नाही. काय मोदी शहांनी कोणावर बंदी घातली आहे का दिल्लीत येऊ नये? पण आमच्या कानावर असं आलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला त्रास देण्याच्या हेतूनं आधी शिवसेना फोडली, त्याच्यामुळे आणखीन काही शिवसेनेच्या मतामध्ये विभागणी करून, फूट पाडून, गोंधळ निर्माण करून काही पदरात पाडून घेता येईल का, अशा प्रकारची कारस्थानं दिल्ली गेल्या काही काळापासून करत आहे.
तर पुढची बातमी पाहूयात. मनसेसोबत आघाडीची राष्ट्रवादी काँग्रेसची इच्छा आहे. मनसेचं इंजिन आघाडीत आल्यास त्यांचा मान सन्मान होईल असं आता supriya sule म्हणतायत आणि मनसेनं महाराष्ट्र हितासाठी महाविकास आघाडीसोबत यावं rohit pawar यांनी हे आवाहन केल्याचं पाहायला मिळत आहे.
त्यामुळे भाजपला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये छोटे मोठे सर्व पक्ष घेऊन मतविभाजणी करता आली तर ती केली जाईल, नाहीतर त्या पक्षांना एकत्रित करायचं झालं तरी करता येईल. पण ज्या पक्षांना 2019ला महत्त्व दिलं जात नव्हतं अशा पक्षांना सुद्धा आज महत्त्व दिलं जात आहे.
राज ठाकरे साहेब एक मोठे नेते आहेत, त्या बाबतीत त्यांनी विचार करावा. भाजपला आज जरूरत आहे म्हणून ते सगळ्यांना महत्त्व देतात, पण जेव्हा जरूरत नसते त्यांना बाजूला इतर पक्षांना टाकलं जातं. ह्या गोष्टीची जाण ठेवून महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी राज ठाकरे साहेबांनी सुद्धा महाविकास आघाडीबरोबर प्रयत्न करावे असे एक नागरिक म्हणून माझ्यासारख्याला वाटतं.
आता दिल्लीला गेले आहेत, त्याच्यामुळे ते दिल्लीला कुणाला भेटायला काय होतंय ते बघूया, आता ते आल्यावरच कळेल.
तुमच्यासोबत त्यांनी राहावं असं वाटतंय मनसेला आगामी काळात फायदा?
मला असं वाटतंय की भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईच्या विरोधात आता ही लढण्याची वेळ आहे. त्याच्यामुळे जितके जास्त लोक संविधानासाठी, सत्यासाठी, बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात जी लढाई ही इंडिया आघाडी करते त्याला सगळ्याच भारतीय लोकांनी ताकद द्यावी, कारण का आपल्याला या देशामध्ये संविधानाच्या चौकटीत जबाबदारीने वागणारा आज राज्यकर्ते गरजेचे.